महाराष्ट्रातील सर्व लढाऊ आशा आणि गटप्रवर्तक ताई, गेली 22 दिवस आपण मुंबईच्या आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन केले, बेमुदत संप केला आणि आपण आपली मागणी होती की महाराष्ट्र सरकारने जी वाढ केलेली आहे ती अंमलबजावणी करावी. परंतु आपल्याला माहीत आहे की गेंड्याच्या कातड्याचं सरकार असणारा हा सरकारात बसलेले माणसं आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे घाम फुटलेला नाही. म्हणून आपण ते आंदोलन तात्पुरतं, ही सरकारची इच्छा होती की जोपर्यंत तुम्ही आंदोलन स्थगित करणार नाही तोपर्यंत आम्ही वाढ अंमलबजावणी करणार नाही. म्हणून आपण खरं तर ही जी सरकारची घोषणा होती ती खूपच बालिश होती, परंतु कुणाला तरी एकाला समजदार व्हावं लागतं म्हणून आपण तात्पुरती तो जो चालणारे धरणे आंदोलन आहे ते स्थगित केले. आणि आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आशाताईंना 5,000 रुपये मिळणाऱ्या मानधनांमध्ये राज्य सरकारकडून वाढ हे प्रोसिडिंग पत्रामध्ये त्यांनी लिहिले, परंतु यामध्ये पुन्हा एकदा गटप्रवर्तक ताईंचा उल्लेख नाही आहे म्हणून गटप्रवर्तक ताईंमध्ये रोष आहे. आशाताईंचं नक्कीच या ठिकाणी अभिनंदन करत असताना यामध्ये गटप्रवर्तक ताईंचा जोपर्यंत उल्लेख येणार नाही तोपर्यंत कृती समिती शांत बसणार नाही, ही ग्वाही सुद्धा एक संघटनेचे प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला सर्वांना देत आहे. खरं तर आत्ता आपण 10 मार्चचा जर पेपर काढला तर त्या पेपरमध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की आशाताईंना 5,000 वाढ आणि गटप्रवर्तक ताईंना 6,200ची वाढ, परंतु आजच्या प्रोसिडिंगमध्ये ते का आलं नाही हाच संभ्रम तुमच्यात जसा आहे तसाच आमच्यातही आहे. कारण कृती समितीचे पदाधिकारी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाऊ शकत नाहीत हे वास्तव आहे आणि हे तुम्हालाही कळतं. म्हणून आता सर्व कृती समितीचे आणि आम्ही CITUचे जे नेतृत्व करणारे लोक आहेत ते वेगवेगळ्या मंत्रिमंडळातल्या लोकांना, आरोग्य मंत्री साहेबांना किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांना बोलणे चालू आहे की गटप्रवर्तकताईंचा उल्लेख चुकून राहिला की घोषणाच केली नाही की जो 10 मार्चला जो उल्लेख होता 6,200 तोच आहे. ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आम्ही वेगवेगळ्या लोकांना विचारत आहोत, वेगवेगळ्या प्रतिनिधींना विचारत आहोत, परंतु आपल्या जो गोंधळ निर्माण झालेला आहे तो थांबवावा. कृती समितीला कधीही असं वाटलेलं नाही की आशा आणि गटप्रवर्तक ताईंपैकी एकीलाच न्याय मिळावा. शेवटपर्यंत म्हणजे अगदी मी त्या आझाद मैदानावर 22 दिवस असल्यामुळं मी तुम्हाला सांगू शकते भगिनींनो, कृती समितीतल्या कुठल्याच नेत्यांना कार्यकर्त्यांना असं वाटलं नाही की माझ्या गटप्रवर्तक ताईंना काही मिळू नये आणि आशांना मिळावं. सातत्यानं कृती समिती म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो की आशा ताईंना वाढ मिळाली पाहिजे आणि आशा ताईंपेक्षा गटप्रवर्तक ताईंना नेहमीपेक्षा म्हणजे नक्कीच जास्तीची वाढ मिळाली पाहिजे. कारण हे संघटनेला, कृती समितीला चांगलं माहीत आहे की आपण अनेक महिलांचं नेतृत्व करतायत, गटप्रवर्तक ह्या आपण पदावर बसलेले आहेत, सुपरवायझर पदावर बसलेले आहेत, म्हणून आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे.
आणि आजही गटप्रवर्तकताईंचा उल्लेख का आला नाही हे आम्ही जाणून घेणार आहोत. आणि जाणीवपूर्वक जर सरकारनी, मंत्रिमंडळांनी जर तुम्हाला टाळलं असेल गटप्रवर्तक भगिनींनो, तर कृती समिती म्हणून शब्द देते, कृती समिती शांत बसणार नाही, कारण लढाई संपलेली नाहीये. तुमची लढाई फार मोठी आहे, म्हणून आपण तळ्यात मळ्यात करू नये. खरं तर अनेक महिला वेगळं संघटन करूया वगैरे वगैरे मेसेज टाकत आहेत. कृती समितीला किंवा संघटनेला फार फरक पडणार नाही, परंतु तुम्ही तळ्यात मळ्यात करत असताना मात्र तुमचं नुकसान होणार आहे या ठिकाणी. म्हणून कृती समितीच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देते, शब्द देते की जोपर्यंत गटप्रवर्तक ताईंचं समाधान म्हणजे जी वाढ आहे ती पदरात पडणार नाही, त्यांचा उल्लेख येणार नाही, तोपर्यंत कृती समिती त्यांच्या परीनं सातत्यानं या मंत्रालयामध्ये प्रयत्न करणार आहेत. आत्ताच आज संध्याकाळी किंवा उद्या सुद्धा भेटण्याचा कृती समिती प्रयत्न करणार आहे. फक्त प्रोसिडिंग लेटरवर का उल्लेख आला नाही? कारण आपण मागच्या काळामध्ये जर टीव्हीवर बघत असेल, पेपरमध्ये बघत असेल तर सातत्यानं गटप्रवर्तक ताईचा उल्लेख आहे, परंतु आजच्या प्रोसिडिंगमध्ये का आलं नाही हा एकच प्रश्न आहे आणि त्या एका प्रश्नाचं उत्तर आपण सरकारला विचारणार आहोत. खरं तर अजून GR निघालेला नाही, पक्का GR आज रात्री किंवा उद्या निघेल, त्यामध्ये ॲड सुद्धा करता येईल. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण कुठलाही चुकीचा गैरसमज कृती समिती संघटनांबद्दल करू नये, कारण लढताना उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्राने बघितलेलं आहे, कुण्या एकीसाठी संघटना लढलेली नाही, कृती समिती लढलेली नाही. आशा आणि गटप्रवर्तक या दोघींना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे म्हणून अगदी प्रांजळपणे, प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. म्हणून कुठलाच गोंधळ आपल्यात होऊ नये. जोपर्यंत गटप्रवर्तकांचा काही निर्णय लागणार नाही तोपर्यंत कुठलाच जल्लोष आम्हाला नाहीये. आशाताईंचं अभिनंदन करत असताना कुठलीच आशाताई सुद्धा जबाबदार महिला आहेत, कुठलाच जल्लोष करणार नाही, कारण तिची मोठी बहीण जर उपाशी राहत असेल आणि तिला जर पूर्ण मिळत असेल पोटभर अन्न तर ती खाणार नाही, हे याआधीही आशाताईंना दाखवून दिलेलं आहे भगिनींनो. म्हणून आपण थोडा धीर धरा, कृती समिती आपल्या सोबत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल.